मंडळी, दत्तगुरूंच्या आशीर्वादाने सर्व अडचणी सुटतात, सर्व समस्या सुटतात असा अनुभव अनेक भक्तांना आलेला आहे. फक्त दत्तगुरूंचा मंत्रजप असेल किंवा एखादं व्रत असेल, ते कशा पद्धतीने करावं, कधी करावं याबद्दल मात्र फारशी माहिती आपल्याला नसते. दत्तगुरूंची व्रत उपासना योग्य पद्धतीने योग्य काळात केली गेली तर त्याचा अनुभव 100% येतोच. अशाच एका उपायाबद्दल आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे जर तुम्ही आर्थिक समस्येत असाल, दारिद्र्याने गांजले असाल तर तुमची त्यातून सुटका होऊ शकते. इतकंच नाही, जर तुम्ही आरोग्याच्या समस्येने त्रस्त असाल, एखादा आजार तुमची पाठच सोडत नसेल तरी सुद्धा हा उपाय तुम्हाला फळ देऊ शकतो. समस्या कुठल्याही प्रकारची असू द्या, पण या उपायाने ती दूर होणार हे नक्की. पण उपाय काय आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 25 डिसेंबर 2023ला आहे datta jayanti आणि दत्त जयंतीच्या आधीच हा उपाय करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आधीच म्हणजे नक्की कधीपासून करायची आहे, तर 20 डिसेंबरपासनं. दुर्गाष्टमी आहे 20 डिसेंबरला आणि ही मार्गशीर्ष महिन्यातली अष्टमी आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या अष्टमीपासनं हा उपाय, हे व्रत करायला सुरुवात करायची आहे, ज्यामुळे तुमच्या सगळ्या समस्या दूर होणार आहे. आता एक एक करून या व्रताबद्दल, या उपायाबद्दल सविस्तर जाणून घेऊ. सगळ्यात पहिला प्रश्न, हा उपाय काय आहे, हे व्रत कसलं आहे? हा उपाय आणि हे व्रत म्हणजे अनघा अष्टमी व्रत. अनघा अष्टमी हे एक महान व्रत असून हे व्रत मनोभावे केल्यास साधकाला दशमहाविद्या आराधनेचं फळ प्राप्त होतं असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल असं म्हणतात ते ठीक आहे, पण याला शास्त्राचा काही आधार आहे का? पुराणात याचा काही संदर्भ आहे का? हे व्रत सगळ्यात आधी कोणी केलं होतं, त्याबद्दल काही माहिती आहे का? सगळं माहिती आणि एक एक करून सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. भगवान श्रीकृष्णांनी या व्रताबद्दल धर्मराजाला सांगितलं होतं. तसंच सहस्रार्जुन नावाचा एक मोठा राजा होता. या राजानेच हे व्रत प्रसिद्ध केलं. तो भगवान दत्तात्रेयांचा भक्त होता. अशा प्रकारचे संदर्भ आणि उल्लेख पुराणांमध्ये आढळतात. आता बघूया की या व्रतामुळे काय होतं आणि हे व्रत कधीपासून करावं. अघ म्हणजे पाप नाहीसं करणारं, दारिद्र्यनाशक असं हे व्रत आहे. म्हणजे खास करून जर तुम्ही आर्थिक समस्येने चिंतित असाल तर हे व्रत करायला तुम्हाला सांगितलं जातं. आता एक महत्त्वाचा प्रश्न, हे व्रत कधीपासून सुरू करायचं? तसं तर हे व्रत तुम्ही कोणत्याही महिन्याच्या कृष्ण अष्टमीपासून सुरू करू शकता. अगदीच नाही जमलं तर शुद्ध अष्टमीलाही करू शकता. पण सगळ्यात योग्य काळ हे व्रत करण्याचा तो म्हणजे दत्त जयंतीच्या आधीची अष्टमी, अर्थात मार्गशीर्ष महिन्यातली येणारी अष्टमी. या अष्टमीपासून तुम्ही हे व्रत करू शकता. आता मार्गशीर्ष महिना लागणार आहे, 20 डिसेंबरला ही अष्टमी आहे. 20 डिसेंबरपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता.
आता प्रश्न क्रमांक 2, हे व्रत कोणी करावं बरं? तर हे व्रत कोणीही केलं तरी चालतं, पण जर तुम्ही विवाहित असाल आणि तुम्ही जर सपत्नीक हे व्रत केलं तर अतिउत्तम. अनघा अष्टमी व्रतामध्ये अनघा मातेची पूजा श्री गुरु दत्तांसह केली जाते. हे व्रत मनोभावे केल्यास मनोरथ पूर्ती होते आणि सुखप्राप्ती होते. मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला या व्रतास प्रारंभ करावा. या दिवशी उपवास धरावा. सकाळी फलाहार करावा आणि रात्री भोजन करावं. अनघा, अनघ अर्थात दत्त अनघा यांच्या तसबीरीची, फोटोची पूजा करावी. धूप, दीप, गंध, अक्षदा, पुष्प हे सगळं अर्पण करून त्यांना सुगंधी अत्तर लावावं. त्यानंतर अनघ आणि अनघास अर्थात श्री गुरुदत्त आणि अनघा माता यांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये काय दाखवावं? फळं, तुमच्याकडे जी फळं उपलब्ध असतील ती, किंवा गोड शिरा किंवा अगदी गुळाचा खडा सुद्धा चालेल. पूजा फक्त मनोभावे करावी. अनघा व्रताची पोथी असते, ती पोथी वाचावी. रात्री दत्तात्रेयांची आरती करून उपवास सोडावा. असं तुम्हाला किती दिवस करायचं आहे? 12 कृष्ण अष्टम्या म्हणजे किमान 1 वर्ष तरी हे व्रत करावं. म्हणजे मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीपासून तुम्ही हे व्रत सुरू केलं तर पुढे तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमीला हे व्रत करायचंय. असं 12 कृष्ण अष्टम्या व्रत करायचं, म्हणजे 1 वर्ष हे व्रत करायचंय. आता हे व्रत सपत्नीक करणं शक्य नसेल. अनेक महिला असतात, त्या म्हणतात आमच्या नवऱ्याचा काही व्रतवैकल्यांवर विश्वास नाहीये, तर आम्ही हे व्रत केलं तर चालेल का? तर माता भगिनींनी हे व्रत केलं तर काहीच हरकत नाही. अनघा अष्टमी व्रत हे उलट स्त्रियांनी करावं, कारण हे व्रत विश्वासाने केल्यास त्या स्त्रीच्या घरात दत्तगुरूंच्या आशीर्वादाने धन, सुख, संपत्ती, स्वास्थ्य या सगळ्याचा लाभ होतो. हे एक महान आणि प्रभावी असे व्रत आहे. आता सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग, या व्रताने काय काय प्राप्त होतं? कारण माणूस कुठलंही व्रत करतो तर कुठल्या तरी कामनेने करतो, कुठली तरी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून करतो. मग या व्रतामुळे नक्की मनुष्याला काय काय मिळतं, फलश्रुती या व्रताची काय आहे ते आता बघूया. हे व्रत मनोभावे केल्याने आरोग्य प्राप्ती होते, त्याचबरोबर धनसंपदेची प्राप्ती होते, ऐश्वर्याची प्राप्ती होते. संतती हवी असेल, संतती होण्यामध्ये अडचणी येत असतील तर संतती प्राप्ती सुद्धा होते. विवाह होतात. जर तुमच्या घरात कोणी अविवाहित असेल, त्यांचे विवाह जमण्यामध्ये अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हे व्रत केलं तर त्यांचे विवाह सुद्धा जुळून येतात. सौभाग्याचा लाभ होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं दत्तगुरूंची कृपा लाभते. त्यामुळे मनोभावे हे व्रत केल्यास सगळ्याच गोष्टी प्राप्त होतात असं म्हणा ना. अनघा अष्टमी व्रत यामध्ये अनघा मातेची पूजा श्री गुरुदत्तांबरोबर केली जाते. अनघा ही श्री गुरुदत्तांची शक्ती आहे आणि म्हणूनच दत्तगुरूंची त्यांच्या शक्तीसह केली जाणारी ही पूजा मनुष्याला अनेक गोष्टींचा लाभ करून देते. हे व्रत तुम्ही याआधी कधी ऐकलं नाहीये का? पण हे व्रत खूप प्राचीन आहे. अनेक दत्तभक्त महिलांनी या व्रताचा चांगला अनुभव घेतलेला आहे. दत्तभक्त पुरुषही हे व्रत करतात. म्हणजे थोडक्यात हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतं.
आता बघूया व्रत काळात पाळायचे नियम काय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा अशा पद्धतीचं कुठलंही व्रत करता तेव्हा लक्षात घ्या की हे व्रत करत असताना कुठल्याही प्रकारचं तामसिक भोजन करू नका, अर्थात मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. सगळ्यात महत्त्वाचं चित्त शुद्ध ठेवावं आणि चित्त शुद्ध ठेवण्यासाठी आहार शुद्ध आणि सात्विक घ्यावा हा पहिला नियम आहे. दुसरा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करावं. व्रत कुठलंही असो ते फलद्रूप होण्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. मन ईश्वरचरणी लीन करणं आवश्यक आहे. जेव्हा आपण अनेक व्रतं करतो आणि त्याचा काहीच परिणाम होत नाही किंवा आपली इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्याला म्हणावं तसं फळ मिळत नाही, तेव्हा आपण म्हणतो हे सगळं खोटं आहे, याला काहीच अर्थ नाही, माझी इच्छा काही पूर्ण झाली नाही. पण मंडळी, तुम्ही त्या व्रताच्या नियमांचं पालन केलंय का? फक्त दिवसभर उपवास आणि संध्याकाळी पूजा करून कुठलंही व्रत पूर्ण होत नाही. त्या व्रताचे काही मानसिक नियम असतात, ते पाळावे लागतात. ते जर तुम्ही पाळत नसाल तर तुमचं व्रत फलद्रूप होणारच नाही. सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे कुणाचीही फसवणूक करायची नाही. आचरण शुद्ध ठेवायचं म्हणजे काय, तर कुणाचाही छळ करायचा नाही, कुणाचीही फसवणूक करायची नाही, कुठल्याही प्रकारची हिंसा करायची नाही, घरातल्या ज्येष्ठांचा आदर करायचा, त्यांचा मानसन्मान करायचा, त्यांचं मन दुखवायचं नाही, कुणाचाही अपमान करायचा नाही. अगदी साधे साधे नियम आहेत, पण ते नियम आचरणात आणताना मात्र अवघड आहेत. या नियमांचा सराव करून हे नियम जमतात, अगदीच जमत नाहीत असं नाही, पण कुठलंही व्रत करताना या नियमांचं पालन केलं जावं. तुमच्याकडून इतर जीवाला त्रास यातना होत असतील तर ईश्वर तुम्हाला सुखी करेल अशी कल्पनाच करणं चूक आहे. म्हणून कुठलंही व्रत अंगीकारताना या काही नियमांचं पालन नक्की करावं आणि dattaguru ंच्या कृपेचा अनुभव मग आल्याशिवाय राहत नाही. मंडळी, या व्रताबद्दल तुम्हाला याआधी कधी माहिती होतं का? तुमच्यापैकी कुणी हे व्रत केलंय का? या व्रतामध्ये आणखीन काही सांगायचं राहिलंय का? कमेंट करून हे सगळं सांगा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदत्त लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.